तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. <clears throat> तर मित्रांनो, आज आपण चाललोय बैलगाडा शर्यती बघायला. हे आहे कळसुबाई मंदिर मित्रांनो. कळसुबाईचा आशीर्वाद घेऊन आपण निघालोय. तर चला तर मित्रांनो, आजचा खूप ऊन आहे तरी पण जर्किंग घातलं आपण. आपण चाललोय रस्त्याने वंजारवाडीच्या दिशेने. तर मित्रांनो, हे बघा, आपण येऊन पोचलो आता इथं वंजारवाडीला बैलगाडा घोडागाडी अशी शर्यत आहे. तर खूप मजा असते मित्रांनो बैलगाडा घोडागाडी शर्यत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ बैलगाडा शर्यत, नादी एकच बैलगाडा शर्यत. हे पाहू शकता मित्रांनो गर्दी. इथं बैलगाडा क्षेत्रातली खासदार केसरी म्हणून स्पर्धा आहे. खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या नावाने भरवली जाते. तर ह्या बैलगाडाची पाटी, हे बैल का चालवले तुम्ही म्हणाल, तर हे बैल चालवलेत पाटी दाखवायला बैलांना. यानंतर शर्यती चालू होतील, त्यामुळे बैलांना अगोदर चक्कर मारून घोडा बैल अशी शर्यत आहे मित्रांनो. खूप सुंदर असं नियोजन असतं इथं मित्रांनो. इथं सालाबादप्रमाणे शर्यती असतात, यात्रेला पण असतात, पण ही विशेष आहे खासदार केसरी म्हणजे विशेष शर्यत ठेवली त्यांनी. हे बघा किती बैल आहेत मित्रांनो. आता थोड्या वेळात तुम्ही गर्दी पाहालच, खूप म्हणजे खूप प्रचंड अशी गर्दी आहे. हे भलं मोठं स्टेज आहे खासदार केसरीचं. आणि आमचे गावकरी आम्ही आलोय शर्यती बघायला. बघा छोटे छोटे वासरू, पण पळताना तुम्ही पाहाल.
आले मागून गाडी पुढे.
घोडा बैल.
काही शकत असेल तर गर्दी होऊन जाईल ना.
बंदी होती तेव्हापासून ती मोठी स्पर्धा आहे. बंदीच्या नंतर मला वाटतं मित्रांनो खूपच जास्त बैलगाडा अगोदर जरा कमी असतील, आता बंदी उठवल्यानंतर खूप म्हणजे खूप बैलगाडावर प्रेम करणारे तरुण वर्ग आहे, जुनी माणसं.
फिटिंग लावते ना.
हे बघा मित्रांनो, गावठी बैल आहे तिथे. हे बघा हा नंदी बघा किती सुंदर असा सजवला आहे, किती आकर्षक असा. आपल्या पोटच्या मुलाच्या पेक्षा जास्त प्रेम यांनी त्या नंदीवर केले असं बैलगाडा मालकांनी असं दिसतंय मित्रांनो याच्यावरून.
थोडा
आणि थेट या पाठीमधून आपण ग्राउंड रिपोर्ट मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलोय. हे बघा बैल, थोड्याच वेळात शर्यत चालू होईल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. खूप अशी मज्जा धमाल मस्ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून मिळेल मित्रांनो. हे बघा किती बैल, आता खूप म्हणजे खूपच गर्दी होणार थोड्या थोड्या वेळात. तुम्ही बघितलं ना, इथे संपूर्ण माणसंच माणसं आणि गर्दीच गर्दी. हा आहे आपचा लोक आजचा मस्त. हे बघा इथं ना मित्रांनो, इथं पुकारतात, कोणती गाडी पुकारतात मग त्याला जोड दिलं जातं. मग त्या जोडनुसार इकडं बैलगाडी झुकून ती पळायला जाते मित्रांनो. तिकडे वेगळं नियोजन आहे. इथून पुकारतात, इथून टोकन घेतात, पावती घेतात, कितीची कितीची गाडी आपली. अशी 700-800पासून तर 2-3 हजारापर्यंत असं रेट म्हणजे पुकारली जाते गाडी, मग त्याला जोड द्यायचा आपण.
हे बघा मित्रांनो, असं हे शेवटचं इकडनं बैलगाडी अशी धावत येतात. अजून सुरुवात नाही झाली. हे बघा मित्रांनो, हा गरुड शोरकरांचा बैल येईल आता गरुडा. खास त्या बैलालाच आपला मित्राचा बैल आहे, शरद पोट केले म्हणून त्यांनी आपल्याला बघायला बोलवलं, या म्हणून आपल्या बैलाची शर्यत. खूपच नाशिकमध्ये नावाजलेला बैल आहे मित्रांनो. नाशिक एक्सप्रेस म्हणून गरुडा ओळखला जातो. हे बघ मित्रांनो, हा बैल आहे गरुडा, MH 15, वेगाचा बादशाह मित्रांनो. आजपर्यंत एकही शर्यत मला वाटतं हरलेला नाही. आणि हा रुबाब त्यांचा. तर ही पब्लिक पाहू शकता तुम्ही मित्रांनो, भरगच्च अशी पब्लिक आहे मित्रांनो. हा एरिया ना मिलिटरीचा एरिया आहे मित्रांनो, देवळाली कॅम्पवाल्यांचा एरिया आहे. समोर तिकडं मिलिटरी. ही गर्दी पाहता मित्रांनो, खूप म्हणजे खूपच गर्दी. ही पाठीवर उभे राहिले हे लोक ना, तिथून शर्यतीची पाटी होती. ज्याला बैलगाडा शर्यत माहिती त्याला माहितीच असेल पाटी म्हणजे काय, ते सांगायचं मला तर काही गरज नाही. ही पब्लिक पाहा मित्रांनो, इकडं स्टेज आहे समोर, इथं फाटी आहे आणि दुकानं भरपूर आहेत, नाश्त्याची सोय भरपूर आहेत. हा समोर बॅनर. अजून तर गाड्या येतातच मित्रांनो. खेळ चालू होऊन बराच 1-2 तास झाले तरी अजून काही मोठ्या गाड्या चालल्या नाही, मोठ्या बैल आहेत. हे पहा गर्दी, गर्दी म्हणजे माहोलच एक वेगळा असतो शर्यतीला. एकदा गेला ना माणूस तर पुन्हा पुन्हा तो त्याच जावंसं वाटतं त्याला. आपला हा या दुसऱ्या दुसऱ्या वेळेस, पण आपल्याला जसा वेळ भेटेल तसं आपण बैलगाडा शर्यतीचा आनंद घेतो आपल्याला. हे बघा मित्रांनो, खासदार केसरी हेमंत आप्पा खासदार आहेत, त्यांच्या नावाने त्यांच्या माध्यमातून हे भरवले गेले मित्रांनो. हे बघा, एक घोडा एक बैल अशी शर्यत असते. बैलगाडा पण असते, घोडा बैल पण असते. हे बघा मित्रांनो, इथं सुट्टीचा टाईम आहे. इथून कशी सोडतात बैलगाडी हे तुम्हाला मी दाखवतो. एक बैल एक घोडा, घोड्याच्या पण पायाला हे लावले असतं, चराट लावलेलं असतं बैल पण. आणि जेव्हा वरती ते ट्रॅक्टरमध्ये बसलेले आहेत ना आयोजक, ते जेव्हा हुर्र करतील, शिट्टी वाजवतील, तेव्हा ते घोडा आणि बैल एक सोबत सुटतात. आणि हे बाजूला असतात ते तेच माणसं, बैल घोड्याला जास्त राग यावा म्हणून त्याला मारलं जातं आणि पळवलं जातं. एवढं पण मारते नाही. पण बघा, ही सुट्टी झाली पाहिजे मित्रांनो. एकदम वेगामध्ये जागेवरूनच घोडा वेग घेतोय मित्रांनो. अतिशय सुंदर वेगामध्ये पळतात मित्रांनो. हे बघा, रबरी काठे असतात, त्याने मारतात मित्रांनो. हा क्या मात्र एक नंबर असतो मित्रांनो. एवढा याच्यामध्ये बघा किती वेगात गेले मित्रांनो. पुढं तर बघायला तुम्ही, एकदम वेगामध्ये घोडा आणि बैल. या ज्या दोन रेषा मारल्यात पाटी, त्याच्या बाहेर गेला तर तो बाद. आणि खूप धोका असतो बाहेर गेला तो मित्रांनो. जे प्रेक्षक वर्ग असतो त्यांच्या अंगावर जातो गाडा.
हे बघा, तिकडून सुटल्यानंतर इकडं हे बाजूला उभे असतात, ते सावधच असतात, तरुणच वर्ग असतो. कारण एखाद बैलगाडी जर आजूबाजूला आली तर तिकडे प्रेक्षकांच्या इजा करतात प्रेक्षक, म्हणजे पळाला नाही तर मग गेला बैलगाडी खाली. हे बघा, इतकी फास्ट स्पीड बघा बैलांचा घोड्याचा तुम्ही. काही काही बैल इतकं स्पीडनं असतात ना, तर घोडा आणि बैल सोबतच पळतो. पण काही काही ठिकाणी बैल कमजोर जर असला तर घोडा बैलांना ओढत घेऊन जातो. बघा, ही एक गाडी आली मित्रांनो. ही गाडी पहा किती स्पीड नाही, स्लो मोशन केलं त्याच्यामुळं, पण त्याच्यात पळण्यावरून तुम्हाला कळत असेल किती स्पीड आहे. बघा, हा घोडा एकदम सुरात, एकदम <coughs> फास्टमध्ये पळत आहे मित्रांनो. आणि वातावरण पण आज खूप छान होतं मित्रांनो. एकदम ऊन, एकदम एकदम कडक ऊन होतं. हे बघा मित्रांनो, तिकडं पुढं गेलं, पुढं झेंडा पंच असतो एक. कोणत्या साईडने विजय भेटला तो झेंडा इकडे तिकडे करतो, ते दाखवलं तुम्हाला मी. हे बघा, दुसरी गाडी आली मित्रांनो. एक गेली का एक, अशा खूप म्हणजे खूप गाड्या असतात. नाशिक, दिंडोरी, पुणे, इकडून तिकडून बहुतेक आसपास लांब लांबच्या गाड्या येतात मित्रांनो. हे बघा, घोड्याचा स्पीड, बैलाचा स्पीड बघा, त्या स्पीडनं पळतात घोडा आणि बैल. हे बघा, मगाशी तुम्हाला दाखवलं तो नंदी. हा हा क्या बघा, इथं धुराळाच असतो बैलगाडा शर्यत, म्हणजे एकदम धुराळा म्हणजे धुराळाच. काय ती स्पीड, काय ती रनिंग बैलांची, घोड्यांची. बघा, इकडे समोर झेंडा असतो मित्रांनो. त्या धुळीमुळं काही दिसत नाही, समोर तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. एकदम वातावरण एकदम पांढरं शुभ्र आकाश झालं, निळं आकाश, सॉरी मित्रांनो. हे बघा, यानंतर दोन चालत. हे बघा, इकडं झेंडा आहे ना मित्रांनो, इकडं गाडी आली, दाखवतो मला. हे बघा, जी गाडी लवकर येईल ते साईडनं झेंडा झुकवला जातो. हे बघा, काय स्पीडनं गाडी येतात वरती. आणि इकडं वरती पब्लिक बसलेली त्यांच्या, मी पण तिकडंच आहे. हे बघा, डायरेक्ट समोरून वाटतं आपल्याच अंगावर आली गाडी, फक्त थोडं साईडला व्हायचं. हे बघा, हे बघा, तो मागाचा काळा बैल खिल्लार नाही मित्रांनो, गावठीच आहे, पण पळायला एक नंबर आहे. हा आहे मित्रांनो गरुडा बैल नाशिकचा.
इथं गाडी
आपल्या गरुडी शहराचा शनिवारचा गरुडा बैल आपल्या मित्रांनो. तर त्याची गाडी करायला आलोय आता आपण. मित्र बोलतो, चल तुला गाडी कशी पळतात ते दाखवतो.
हे बघा, इथं गाडी पुकारायचं काम चालू आहे मित्रांनो. घोडा आहे, मेजरचा घोडा आहे, MH 15. तर चला, आपली गाडी लागली वणी दिंडोरी. या गाडीसोबत आपली गाडी खेळायची आपल्याला. हे बघ, हा गरुडा निघाला. गरुडा मागा आता तुम्ही पाहाल पब्लिक आणि तो मेजरचा घोडा. बघा गरुडा बैल मित्रांनो, बैलाची तब्येत बघा, बैलाचं शरीर बघा.
मग त्यांचं तुम्हाला
एकदम पळलाय दोघे.
आमचा अक्काचा पोरगा आहे ना, त्याला हौस आहे.
आणि नाशिकमध्ये एक नंबर बैल आहे मित्रांनो हा गरुडा. गरुडा एक्सप्रेस म्हणून ओळखला जातो.
तिकडं काय
आता दिंडोरी बरोबर शर्यत मित्रांनो, अशी शर्यत गरुडाची शर्यत बघायला आलो आपण एवढ्या लांबून.
कोणत्या साईडला?
तर मित्रांनो, आता फॅन वर्ग बघू शकता, खूप फॅन वर्ग आहे गरुडाला. सगळे मित्र फोटो काढायला येतात.
बरं, गर्दी त्याच्या मागे.
हा, बरं, चालतं मित्रांनो. आता फाटी झुपायचा वेळ आला मित्रांनो. घोडागाडी, घोडा आणि एक बैल. आता गरुडाला उभं केलं मित्रांनो, कधी नंबर येईल आता. तर चला मित्रांनो, आपण मध्ये पाठीवरती जाऊ, पाठीवरती जाऊ. बघा गर्दी बघा मित्रांनो, किती वेटिंगला घोडं बैल. ज्यांचा नंबर येईल ते पुकारलं जातं. तर चला मित्रांनो, आता आपण आलो पाठीवरती. मला वाटतं गरुडा बैलाचीच गाडी आली आहे का नु? सगळी पोरं इकडं तिकडं फिरत आहे. लय फॅन वर्ग आहे मित्रांनो. बघू कोणती जाम स्पीडने आले मित्रांनो. बघा घोड्याचा स्पीड मित्रांनो, गरुडा बैलाचा स्पीड एकदम दोन्ही स्पीडमध्ये आहेत. आणि ही मागची गाडी पण खूप भारी आहे मित्रांनो, दिंडोरीची. खूप लांबून आली ती पण. थोडा हातभर अंतर होता, नाही तर ती गाडीच विन झाली असती. पण गरुडा गाडी आपली गरुडेश्वरांची गरुडा विन झाला आपला मित्रांनो. हे बघा मित्रांनो, धुराळा आणि पब्लिकचा आवाज. हे बघा झेंडा मित्रांनो, हा झेंडा इकडं झुकला म्हणजे डाव्या साईडची गाडी आली. डाव्या साईडला आपला गरुडा बैल होता. तर हे बघा मित्रांनो पब्लिक, सगळी पब्लिक कशी आनंद उत्सव साजरा करतात आता बघा तुम्ही. हे प्रेक्षक वर्ग, फॅन फॉलोईंग गरुडाची बैलाची. हे बघा मित्र आपला शरद फुटकुले त्यांचं बैल पकडायला गेला पुढं. हे बघा आता पब्लिक मित्रांनो, गुलाल पब्लिक. हे बघा पब्लिकचा डान्स मित्रांनो. खूप म्हणजे खूप मोठे फॅन फॉलोईंग आहे मित्रांनो या बैलाचे. हे बघा मित्र, शरदचा आनंद. असा गरुडा बैल मित्रांनो बघा एकदम जसं. तर मित्रांनो, आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हे बघा आनंद मित्रांनो, आपण पण गेलो मित्रांनो ते नाचायला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता पहा तुम्ही कशी गुलाल, गुलालात बैल. हा गुलाल खूप मानाचा असतो मित्रांनो. आणि हा बैल असा आहे, जिथं जाईल तिथं गुलाल घेतोच. हे गरुडा बैलाचे मालक आहेत मित्रांनो.
ते मागे ज्यांनी बैलगाडी हाकली ते हाक्या. हे सगळे आपली मित्र कंपनी. तर चला तर मित्रांनो, भेटूया ना नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अवश्य या आनंदाचा असा आनंद घेण्यासाठी एकदा बैलगाडा शर्यत नक्की बघायला जा. आणि आपल्या गरुडा बैलाला तर बघायला जा मित्रांनो. गरुडा खूप सुंदर असा बैल आहे, पळण्यामध्ये एक नंबर आहे, नाशिक एक्सप्रेस. तर चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. अजूनही आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल, चॅनलला जर तुम्ही लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.